एका तरुणासोबत एका तरुणीची ओळख झाली. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर एकमेकांवर त्यांना प्रेम व्हायला उशीरसुद्धा लागला नाही. मग यांना एकमेकांवर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रेम झालं की यांनी एकमेकांसोबतच राहण्याचं ठरवलं आणि एकमेकांच्या सोबत राहण्याचं ठरवलेलं असताना या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता लग्न करण्याचा निर्णय घेतल्यानंतर या दोघा जणांनी लग्नसुद्धा केलं. लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला. तो जो तरुण आहे तो एका मोठ्या अधिकारी पदावर कार्यरत झाला, त्याला चांगली नोकरीसुद्धा लागली आणि या सुखी संसारामध्ये ती जी महिला आहे ती गर्भवती झाली. तिनं एका लेकराला जन्मसुद्धा दिला. आता प्रेम प्रकरणापासून सुरुवात झालेली होती आणि त्यांच्या नात्यामध्ये एक मुलगीसुद्धा झालेली होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. नवरा हा एका मोठ्या पदावर कामाला होता आणि कामाला असताना तो बाहेरगावी जास्तीत जास्त वेळ राहत होता आणि बायकोसाठी स्पेशल सुट्टी काढून घरीसुद्धा येत होता. एक दिवस अशाच पद्धतीनं जेव्हा त्याच्या बायकोचा वाढदिवस होता तेव्हा तो दुसऱ्या देशातून त्याच्या बायकोला भेटण्यासाठी आलेला होता. भेटण्यासाठी आलेला होता कारण की मागच्या बारा दिवसापासून त्यानं त्याच्या बायकोला पाहिलेलं नव्हतं, म्हणून तिच्या वाढदिवसासाठी तो स्पेशल त्या ठिकाणी आलेला होता. आता बायको खुश होईल, एकदम मोठ्या प्रमाणात आनंदी होईल असं त्या नवऱ्याला वाटू लागलं, म्हणून तो तिला भेटायला त्या ठिकाणी गेला. भेटायला गेला, मोठ्या उत्साहात तिचा वाढदिवस साजरा केला आणि वाढदिवस साजरा केल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेनंच तिच्या नवऱ्याची हत्या केली, त्याला ठार केलं आणि ठार करून त्याचा मृतदेह एका जी टाकी असते प्लास्टिकची टाकी, त्या टाकीमध्ये तिच्या नवऱ्याच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करून त्या टाकीमध्ये टाकले, त्याच्यामध्ये सिमेंट टाकलं, तो ड्रम त्या ठिकाणी पॅक केला, घराला कुलूप लावून ती महिला निघून गेली आणि त्या महिलेनं तिच्या प्रियकरासोबत दुसऱ्या ठिकाणी जाऊन सुहागरातसुद्धा साजरी केली. आता नवऱ्याला ठार केलेलं होतं, घरामध्ये कोंडून टाकलेलं होतं, त्या ड्रममध्ये ठेवलेलं होतं. तिला वाटलं ही घटना कोणालाही कळणार नाही, कोणालाही समजणार नाही. इकडं नवरा मेलेला होता आणि ती तिकडं प्रियकरासोबत आनंद साजरा करत होती. पण मात्र गुन्हेगार कितीही हुशार असला, चालाक असला, चतुर असला तरीसुद्धा तो कायद्याच्या कचाट्यापासून वाचू शकत नाही. त्याच पद्धतीनं या महिलेसोबत सुद्धा घडलं. जेव्हा पोलिसांनी या ठिकाणी दखल घेतली, चौकशी केली, तेव्हा सत्य समोर आलं. यामागं घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील मेरठमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. एकदम थरकाप उडवणारी ही घटना आहे, कारण की ज्या पद्धतीने ह्या महिलेनं कृत्य केलं आहे तिलासुद्धा त्याच पद्धतीची शिक्षा दिली पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. आता मेरठच्या या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती, मुस्कान तिचं नाव होतं. तर त्याच परिसरामध्ये राहणारा सौरभ नावाचा एक तरुण होता. आता मुस्कानची सौरभची ओळख दोन हजार पंधरामध्ये झालेली होती. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर या दोघांना एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात प्रेम झालं. आता प्रेम झाल्यानंतर या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार सोळामध्ये या दोघा जणांनी लग्नसुद्धा केलं. आता लग्न केल्यानंतर या दोघा जणांचा संसार सुखाचा झाला, कारण की तो जो सौरभ आहे तो मर्चंट नेव्हीमध्ये अधिकारी पदावर कार्यरत होता. आता मर्चंट नेव्हीवर मध्ये असल्यामुळं त्याला जहाजावर जावं लागायचं, पाच पाच सहा सहा महिने तिकडंच थांबावं लागायचं. एक एक दोन दोन महिन्याची सुट्टी घेऊन तो घरी येत होता, त्याच्या बायकोलासुद्धा भेटत होता. अशा पद्धतीने त्याचा सुखाचा संसार सुरू होता. म्हणून त्यानं मेरठमध्ये एक घर भाड्यानं घेतलं होतं आणि त्या घरामध्ये त्याची बायको आणि त्याची मुलगी अशा पद्धतीनं राहत होते. तो तिकडं विदेशात जात होता आणि विदेशात गेल्यावर मुस्कान इकडं एकटीच राहत होती. मग इकडे या ठिकाणी एकटी राहत असताना तिची ओळख त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका साहिल नावाच्या तरुणाबरोबर झालेली होती आणि संपूर्ण ओळख दोन हजार एकोणावीसमध्ये झालेली होती. आता दोन हजार एकोणावीसमध्ये ओळख झाल्यानंतर तिचा नवरा घरी नसल्यामुळं ती तिच्या प्रियकराला घरी बोलवायची आणि त्याच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं करत होती. त्यालाच नवरा असल्यासारखं समजत होती आणि त्याच्यासोबत त्या पद्धतीनं राहत होती. आता तिचा नवरा हा देश विदेश फिरत होता, तिचा प्रियकर तिच्या घरी येत होता आणि रात्र रंगीन करून जात होता. बघता बघता हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत गेला. एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला की त्या बायकोला आता तिचाच नवरा नको वाटू लागला, तर तिला तो प्रियकर मोठ्या प्रमाणात आवडू लागला. बघा, तिचा नवरा अधिकारी पदावर मर्चंट नेव्हीमध्ये नोकरीला होता, एवढ्या मोठ्या पदावर होता, पण मात्र तिला तिचा प्रियकर आवडत होता. आता नवरा तिकडं असल्यामुळं ती इकडे याच्याबरोबर मज्जा मारत होती, पण मात्र तिच्याबद्दल नवऱ्याला काहीही कल्पना नव्हती. जो तिच्यावर पहिला जेवढं प्रेम करत होता तेवढंच प्रेम तो तिच्यावर आत्तासुद्धा करत होता. म्हणून पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा तिचा वाढदिवस होता, तिच्या वाढदिवसासाठी सौरभ हा लंडनवरून मेरठमध्ये आलेला होता.
कारण की त्याला वाटलं होतं बायकोचा वाढदिवस आहे, तिच्या वाढदिवसाला गेलं, मोठं गिफ्ट दिलं तर ती मोठ्या प्रमाणात खुश होईल, कारण की त्याला एक छोटी मुलगी देखील आहे, तीसुद्धा खुश होईल. बऱ्याच दिवसांनी तिचा नवरा घरी येतोय, बायको खुश होईल म्हणून तो लंडनहून थेट मेरठला आला. आता मेरठला आल्यानंतर घरी गेला, बायकोचा त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला, मोठ्या प्रमाणात आनंदी झाला. पण मात्र त्याच्या बायकोच्या डोक्यामध्ये जे शिजत होतं त्याची त्याला थोडी फारही कल्पना नव्हती. आता तिला तिचा नवरा नको वाटू लागला म्हणून तिनं नवऱ्याला ठार करायची प्लॅनिंग केलेली होती आणि संपूर्ण प्लॅनिंग तिचा प्रियकर साहिलला सुद्धा सांगितलेली होती. आता पंचवीस तारीख गेली, सव्वीस तारीख गेली आणि जेव्हा चार मार्च दोन हजार पंचवीसची तारीख आली तेव्हा सौरभ हा घरामध्ये झोपलेला होता. झोपलेला असताना अचानक त्या ठिकाणी साहिल आला आणि साहिल आल्यानंतर जेव्हा मुस्काननं त्याला इशारा केला तेव्हा साहिलनं सौरभवर झोपेमध्ये चाकून वार केला. एकामागे एक एकामागे एक वार करून सौरभला जागीच ठार केला. आता ठार केल्यानंतर त्याच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे केले आणि त्या ठिकाणी असणारी जी पाण्याची टाकी आहे त्या टाकीमध्ये त्या ड्रममध्ये त्याच्या मृतदेहाचे तुकडे भरले. बाहेरून सिमेंट आणलं आणि सिमेंट त्या ड्रममध्ये टाकून ती टाकी एकदम पॅक करून टाकली. टाकी पॅक करून टाकल्यानंतर ती टाकी घरामध्येच ठेवली, घराला कुलूप लावलं आणि आजूबाजूच्या पाहुणे रावण्यांना त्या मुस्कानने सांगितलं की ती तिच्या नवऱ्यासोबत हिमाचल प्रदेशमध्ये फिरायला जात आहे, जेणेकरून आजूबाजूचे लोक तिला काहीही विचारणार नाहीत असा बनाव त्या ठिकाणी तिनं रचला. आजूबाजूच्या लोकांना सांगितलं की नवऱ्यासोबत फिरायला जाते म्हणून निघून गेली आणि प्रियकरालाच घेऊन ती मनालीला गेली. आता मनालीला गेल्यानंतर तिच्या नवऱ्याचा मृतदेह घरामध्ये होता आणि ती इकडं प्रियकरासोबत सुहागरात्र साजरा करत होती, हनीमून साजरा करत होती. बऱ्याच दिवस त्या ठिकाणी इकडं तिकडं फिरल्यानंतर मौजमजा केल्यानंतर तिच्याच मनामध्ये काय शंका आली आणि काय नाही, तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईला फोन करून सांगितला. तिला वाटलं तिची आई तिला मदत करेल, या संपूर्ण प्रकरणामधून बाहेर काढेल. पण मात्र तिच्या आईला हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर तिच्या आईनं तिच्या मुलीला माफ केलं नाही, उलट घडलेला प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला आणि तात्काळ त्या दोघा जणांनी ही माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. आता पोलीस स्टेशनमध्ये माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या मुस्कानला ताब्यात घेतलं, तिची चौकशी सुरू केली. जेव्हा तिची चौकशी सुरू केली तेव्हा तिनं सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं दिली, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं जेव्हा विचारलं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं, हत्येची कबुली दिली, ज्या ड्रममध्ये तो मृतदेह टाकला होता तो ड्रमसुद्धा दाखवला. पोलिसांनी तो ड्रम फोडून ते मृतदेह बाहेर काढला, पोस्टमॉर्टमसाठी रिपोर्टसाठी पाठवला आणि त्या महिलेची आणि तिच्या प्रियकरावर कठोरातला कठोर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, तिला एक लहान मुलगी होती. नवरा मोठा अधिकारी पदावर कार्यरत होता, पण मात्र तरीसुद्धा तिला गल्लीतला असा तिचा प्रियकर आवडलेला होता. सुखी जीवनावर त्या महिलेनं स्वतःच कुऱ्हाड मारून घेतलेली होती, कारण की तिचं आयुष्य आता इथून पुढं जेलमध्ये जाणार आहे, तिच्या प्रियकराचं सुद्धा जाणार आहे आणि तिचा जो नवरा आहे तिनं तो स्वतःच ठार केलेला आहे आणि तिची जी छोटी मुलगी आहे तिचं नेमकं काय होणार आहे असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लोकांची मानसिकता बदलत चालली आहे, हे नेमकं कशामुळं घडतंय, काय घडतंय, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.